Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. माझं बरंचसं काम आवरलं आहे आणि भाकरी पण झाले आहे. तर आता भाजी बनवायची आहे. तर चला, रेसिपी मी तुमच्या संग शेअर करते, मी काय भाजी करते ते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज दिवसभर मी काय काय काम करणार आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा, मस्त अशा भाकरी झाल्या आहे माझ्या. भाजी बाकी आहे, तर भाजी बघू आता भाजी काय करायची ते.
तर बघा, भाजी आहे ना आज मी मिक्स डाळ करते आहे. तर मिक्स डाळीची आहे ना आमटी बनवायची आहे, तर त्यासाठी ना मी डाळी काढून घेते आहे. तर बघा, आमच्याकडे ना स्पेशल अशी डाळीची आमटी होत असते, मिक्स डाळीची आमटी. तर ती रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तर मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या कोणत्या डाळी घेतल्या त्या, आणि माझ्याकडे काही डाळी पण नाही पण आहे याच्यामध्ये. तर मुगाची डाळ घेतली एक चमचा, एक चमचा मठाची, एक चमचा तुरीची आणि एक चमचा हरभऱ्याची, अशा डाळी घेतल्या आहे. तर याच्यामध्ये एक चमचा मसूर आणि एक चमचा उडदाची डाळ जरी टाकली ना तुम्ही तरी पण चालतं. मग ह्या डाळीची आमटी ना एकदम खूप छान लागते खायला. ना ह्या चमच्याने मी डाळी मोजून टाकले आहे. तर पोहे खायच्या चमच्याने जर म्हटलं ना तुम्ही तर दोन दोन चमचे डाळी टाकले.
आणि
या डाळींमध्ये ना तुम्ही मसुराची डाळ आणि ना उडदाची डाळ मिक्स करा, त्यांनी पण खूप छान अशी चव येते. पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी टाकल्या नाही.
करून घेते
आता ह्या डाळी ना चांगल्या मिक्स करून घेते.
आणि स्वच्छ धुवून घेते दोन पाण्याने.
आपल्याला दोन पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर कुकरला लावती. तर आता आहे ना ह्या दोन पाण्याने मी डाळी धुवून घेते चांगल्या चांगल्या चोळून धुवायच्या.
हिला म्हणलं हे म्हणे.
जरी घरच्या डाळी असल्या ना तरी आपण त्याला पावडर लावलेली असते ना, त्यामुळं त्या धुवून घ्यायच्या चांगल्या.
तर आता मी तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतली आहे. आता आपण शिजायला टाकतो.
तर आता आहे ना ह्या डाळी मी कुकरला शिट्टी करायसाठी टाकते, शिजून घेते कुकरमध्ये आणि त्यानंतर मग बाकीचे तयारी करते. तर आम्हाला आहे ना म्हणजे आज आम्ही दोनच जण आहे तर त्यामुळे आहे ना दोघांसाठीच डाळ बनवते मी, थोडीच बनवणार आहे. तर आता डाळी धुवून आणि कुकरला लावून दिली मी. तर हे कुकर आहे ना गॅसवर ठेवून देते. त्यानंतर आहे ना आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊ. तर मसाल्यासाठी मी काय काय घेतलंय ते दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, इथं डाळ पण शिजून झाली. मी मी कुकरमधून काढून घेतली आणि भात लावलाय त्या कुकरमध्ये, डब्यात काढून घेतली डाळ. आणि यामध्ये ना लसूण, अद्रक आणि कांदा आणि टमॅटो. तर कांदा टमॅटो आहे ना चांगलं परतून घेतलं आहे आणि लसूण आणि अद्रक असं कच्चंच टाकते, थोडी कोथिंबीर टाकायची त्यामध्ये. तर याच्यामध्ये काही एवढं बेसिक मसाले काही नाही आहे, म्हणजे थोडेसेच मसाले आहे, दुसरे काही नाही, खोबरं वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू पण शकता. तर आता आहे ना हे मिक्स मसाला आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेते आणि डाळ पण चांगली घोटून घेते, एकदम मऊसूत शिजली आहे. कारण कुकरमधून दाखवायच्या अगोदरच मी कुकरला आहे ना भात लावून दिला होता, म्हटलं लवकर होईल म्हणून. आणि डाळ आहे ना डब्यात काढून घेतली होती, त्यामुळं काय तुम्हाला दाखवताच नाही आली. मसाला मी बारीक करून घेतला आहे. आता ही डाळ आहे ना घोटून घेते, तर मिक्सरलाच बारीक करून घेते मी, घोटण्यापेक्षा मिक्सरला खूप छान बारीक होती.
तर आता इकडे आहे ना आपण कढई गरम करायला ठेवू. कढईमध्ये तेल टाकलं आहे मी, मसाला भाजला ना तीच कढई ठेवली आहे, म्हणजे आहे ना डबल डबल भांडं पण भरत नाही, दुसरी कढई भरत नाही म्हणून. तर आता आहे ना हा सर्व मसाला आहे ना मी मिक्स तळून घेते मिक्सरमधून काढलेला. तर मिक्सरमधून पडेना ना भांड्यामधून, तर मी आता चमच्याने काढून टाकते आणि चांगला तेल सुटेपर्यंत आहे ना तळून घ्यायचा आहे हा मसाला. तर तेल सुटेपर्यंत तळला ना आपल्या भाजीला आहे ना तरी पण खूप छान येते आणि चव पण खूप छान लागते. तर बघा मस्त आता तळून घेते आणि आपण टोमॅटो टाकलेला आहे ना त्यामुळे त्याला तरी एकदम छान येते आणि चविष्ट लागते भाजी. तर आमच्याकडे ना ही मिक्स डाळ आहे ना असे सप्त्याचे वगैरे कार्यक्रम जर असताना शनीचा सप्ताह असे त्या कार्यक्रमाला केली जाते. तर ती रेसिपी आज मी तुमच्या संग शेअर करते. बाजरीच्या भाकरी आणि अशी आमटी केली जाते, खूप छान लागते. तर पाव चमचा हळद टाकली मी, मसाले चांगला तळून घेतला आणि त्यामध्ये ना एक चमचा धना पावडर टाकली आहे, थोडीशी अजूक टाकली आहे आणि आपले घरातले मसाले एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे, एक चमचा मटण मसाला टाकला आहे आणि आपला लाल तिखट टाकला आहे थोडासा. तर एवढे मसाले ना मी आता तळून घेते चांगली. तर हे मसाले पण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा मस्त असे मसाले तळले, यामध्ये थोडंसं ते पाणी टाकते मी, म्हणजे मसाले शिजतील आणि करपणार नाही. आणि तरी पण छान येते आपल्याला ह्या मसाल्यांची, जर आपण पाणी टाकलं ना अगोदर मसाले तळायच्या वेळेस तर तरी पण खूप छान येते. तर बघा आपले ना मसाले त चांगले तळून झाले तरी पण खूप छान आली. बघितलं ना मसाल्याला तेल आलंय वरती. तर आपण आहे ना ह्यामध्ये पाणी टाकू. आता पाणी टाकून आहे ना आपल्याला पाहिजे तेवढं भाजी बनवू शकतो. तर मी एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि आता आपण आहे ना हे पाणी टाकल्यानंतर उकळी यायची वाट बघून घेऊ. तर मसाला चांगला हलवून घेऊ आणि त्यानंतर आहे ना उकळी यायची वाट बघू. तर यामध्ये ना मीठ आणि हां मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर नंतरून टाकली तरी चालेल, अगोदर अगोदर टाकली तरी चालेल. तर हे बघा मस्त अशी उकळी आली, तर्री पण मस्त आली आहे. तर आता आपण आहे ना जे मिक्सरमधून डाळ वाटून काढली ना ती एकजीव करून घेतली मी, तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशी डाळ करून घेतली मी एकजीव. तर ही डाळ आहे ना सर्व आता ह्या उकळी आली ना त्या रश्श्यामध्ये टाकून देऊ आपण
हम्म.
आणि थोडंसं भांडे डबा धुवून पण पाणी टाकू.
काय ग?
तर जास्त घट्ट होईल ना मग, त्यामुळं थोडासा रस्सा वाढवते मी. बाजरीच्या भाकरी आणि पोळ्यांबरोबर चुरून खूप छान लागते आणि भाताबरोबरच चांगली लागते ही भाजी. तर मस्त आता एवढी भाजी केली मी, थोडंसं मीठ टाकते परत वरून, अगोदर थोडंसंच टाकलं होतं त्यानंतर थोडं टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आता आपण आहे ना चांगली पाच एक मिनटं आहे ना उकळू देऊ. उकळल्यानंतर तरी पण खूप छान येईल आपल्या भाजीला. तर मस्त असा उकळून देऊ भाजी, म्हणजे घट्टपणा पण येईल तिला आणि तरी पण येईल. तर बघा मस्त आपल्या भाजीला आहे ना आता उकळी फुटली आहे.
मस्त असा कट आलाय आपल्या भाजीला आता.
तर उकळी फुटल्यानंतर सुरुवातीला असा फेस येत असतो, कारण आपण डाळ वाटून घातली ना मिक्सरमधून त्यामुळं.
आता आपण आहे ना पाच एक मिनटं चांगली उकळून देऊ, म्हणजे मस्त असं रस्सा आहे ना मिळून येईल.
आणि नंतर आहे ना म्हणजे उक भाजी शिजून झाली का ते बरोबर आपल्याला तरी येते, फेस हा कमी होऊन जातो आणि तरी चांगली येते.
पंढरपूरची स्पेशल भाजी ही.
तर का अस असं जरी असली ना भाजी, असं फेस असला ना तरी काही हरकत नाही.
वास तर सगळ्या घरात दरवळतोय मस्त मसाल्याचा.
तर नंतरून भाजीला आहे ना तरी छान येते. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे येते ती. हे बघा मस्त तरी येते ना.
तर हे बघा मस्त अशी तर्री पण आली, फेसामध्ये लपलेली, पण भन्नाट अशी तर्री आणि एकदम मस्त असा सुगंध सुटलाय भाजीचा.
तर बघा असं असा मस्त वास दरवळतोय घरामध्ये, खूप छान असा वास येतोय भाजीचा. तर आता रावणच नाही, जेवण करून घेतो आम्ही.
अशी भाजी झाली आहे. तर आता पा तोंडाला पाणी सुटले, आता जेवायचं आहे आम्हाला.
त्यानंतर कांदे काढायला पण जायचं आहे आम्हाला. तर मस्त अशी भाजी झाली आहे, करून बघा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने अशी डाळींची आमटी, मिक्स डाळीची आमटी खूप छान लागते.
तर आता आम्ही गरमागरम मस्त भाजी आणि भाकरी चुरून खाणार आहे. तर तुम्ही पण या जेवायला आणि भाजी कशी झाली ते नक्की सांगा. मसाला आपला कसा आहे, मस्त असा आहे ना, छान मसाला आहे, त्यामुळेच भाजीला तरी पण खूप छान आली आहे.
तर बघा मस्त तरी आली. आता ना मी जेवायला घेते आम्हाला आणि त्यानंतर परत तुम्हाला तरी आल्यानंतर भाजी दाखवते मी.
तर चला या जेवायला तुम्ही सगळे.
तर हे बघा आमचे जेवणं झाले तोपर्यंत मस्त अशी तर्री आली ना. जेवणं करून घेतले आम्ही, त्यानंतर तुम्हाला परत दाखवते मी. मस्त तर्री आली आहे. आता मळ्यात जायचं आहे, त्यानंतर आता दुपारीच भेटू तुम्हाला. तर बाय. तर बघा ना मळ्यामध्ये आलो आहे आम्ही आणि आता चार वाजले. चार वाजता दीदीनी चहा आणलाय. आम्ही तिघीजणी कांदे काढतोय. आमची आजी आहे, शेजारची आजी आहे आणि कांदे काढून कापायचं काम चालू आहे. इथं घराजवळच आहे. तर आज एकादशी आहे ना, त्यामुळे दीदीनी चहा आणलाय एकादशीचा. अगोदर पाणी देते, नंतर चहा देते. तर मळ्यामध्ये असल्यावर आहे ना असं चहा आणावा लागत असतो दुपारी, म्हणजे चार एक वाजता, चार वाजता, पाच वाजता असा चहा आणावा लागत असतो का.
पाणी गार आहे का?
हाय हाय.
आईची बाटली नाही आणली.
आणते.
आईला दे बाई, दाबू दाबू भरून दे.
अजून देऊ चहा? ए, पाणी देऊ अजून?
नाही, आईला दे पाणी.
धर तुला पाणी.
तर हे बघा आम्ही एवढे कांदे काढले, एवढे कापले. तर अजून समोर आहे तेवढे कांदे काढायचे आम्हाला. तर बघू आज हो आज तर काय होणार नाही. तर पाच वाजले तर काय आज व्हायचे नाही, मग उद्या होत्या काय काय माहिती. पण उद्या आम्हाला कांद्याचा ट्रॅक्टर भरायचा आहे, त्यामुळं उद्या पण आम्ही काय कांदे कापणार नाही. तर बघू कधी होतं ते कापणं.
आता ह्या इकडं असेल त्या रोप उपटायला हिला वाटायला.
रोप.
असते ना पाणी रोप उपटीत असते ना.
धर. पाणी देऊ मम्मी अजून?
नाही
ते जोडा पडायचं नाही का? नाही नाही, आता नाही पडले, उद्या जायचंय मग.
नाही, लक्ष राहू दे बरं का, नाही तर जाईल हरून.
हे बाई आता पडते. लक्ष राहत बाई.
आजी.
तो सासू आणि तो सासरा गम नाही. तो तो सा तो सासरा म्हणे जाऊ दे आहार दे, मी तुला दोन गरम शिनात कर. तो सासरा तो चुलता म्हणाल.
<laughs>
बाई, चहा घ्यायचा आहे का?
आणि मग दे ना. दे बाई, मग काय करते आता?
द्या ना,
अर्धा देऊ का फुल देऊ?
द्या.
अर्धाच दे ना बाई.
गोड झाला का ग?
मस्त झालं, चांगलं झालं.
किती दिवसाचा चहाच नाही पिली मी.
तर का ग?
नाही असेच आहे
अशीच आहे.
या सगळे चहा प्यायला वावरात.
पाटाड दुखत या कांद्याला, दुसऱ्या कामाला नाही दुखत बाई, असं रोप बीप उपटायला.
मग नंदाबाई नंदाबाईच्या तिकडे गेले मातीच भरलं ना रान.
तर बघा आमचा आहे ना आता चहा पिऊन झालाय. जे का कांद्याचे गमिले भरले होते ना ते टाकून देते. आता दीदीला पण घरी जायचं आहे, ती पण घरी जाईल आवरायला. आणि कांदे आम्ही कांदे कापून घेतोय हे. तर आजीचा पण चहा पिऊन झाला आणि मी पण कांद्याचे घमिले टाकून देते. म्हणजे मग परत एकदा कांदे कापायला बसला का मग एवढे घमिले भरोस तर काय उठायची गरज पडत नाही. मग अगोदरच आता टाकून द्यायचे एवढे पण घमिले. आणि कांदे पण कापून घेतो. आता डायरेक्ट संध्याकाळी सुट्टी झाली का मगच तुमच्याशी बोलतो, तुमच्याशी भेटतो. त्यानंतर आता आम्ही आधी कर कांदे कापून घेतो.
साक्षी म्हणे तू सांग मग बाईला
अं, का मा
निर्मळ कापा असं.
ते लटकून जातं ते घाण.
हा.
बडावर गहू आहे पण काय ना कसा आणला काय नाही खालची जागा आहे. मग आता इकडं कांदे लावाय बसला
शिंद्या लोकांना दिलंय.
मग अजून लोक लावू राहिले.
तर बघा आमची ना आता सुट्टी झाली, आम्ही घरी चाललो आहे. सगळे कांदे कापून झाले, काढलेले होते तेवढे एवढे कांदे झाले कापून. तर आता राहिलेले ना दोन दिवसांना कापणार आहे आम्ही. उद्या कांद्याच ट्रॅक्टर भरायचा आहे. तर आता घरी जातो, घरी जा गेल्यानंतर बघू दीदीचं काय चालू आहे ते.
तर बघा इथं दीदीचं काय चालू आहे. मला वाटलं मी मळ्यातून आली तर दीदीने स्वयंपाक बनवला असल. दीदी काय बनवती म्हणे केक. बघा ती कसा केक बनवतीये. अगं स्वयंपाक करायचा आधी. हं
तुला विचारलं होतं ना मी आधी.
अगं मग मला जरी विचारलं तर मला असं वाटलं तू दुपारीच केक बनवणार आहे काय,
दुपारीच केक बनवायचा होता, सगळं तयार भेटतं, पण क्रीमच व्हायला ना लाईट गेली होती.
मग म्हणून आता केला. मग आता स्वयंपाक कोण करील?
झाला केक.
आता कोण खाणार आहे तो केक?
सगळेच खातील, नाही कोणी खाल्लं तर मी खाईल.
किती आगाव आहे ना दीदी. तर चला आता आम्हीच स्वयंपाक करतो. आता हा केक कधी होईल, कधी आजी बाबाला जेवण होईल?
केक.
हा मग केकच ना. तर बघा आता आहे ना खिचडी गरम करते मी. स्वयंपाक झाला आहे, पुडी केली आहे आणि खारं वांग केलं आहे. खारं वांग्याबरोबर पुडी केली. दीदीने बघा मस्त असा केक बनवला आहे.
हे बघा, असा मस्त केक बनवलाय दीदीने. तर आता आम्ही ना मस्त असे जेवण पण करतोय, केक पण खातोय. तर व्हिडिओची एंडिंग पण इथंच करतोय. तर व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.